बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. शेकडो वर्षांपासून येवला शहरामध्ये नवरात्र काळामध्ये बालाजीचा रथ काढण्याची परंपरा असून नवरात्रात 10 दिवस शहरातील विविध भागांमध्ये हा रथ फिरवण्यात येतो. यावेळी श्री बालाजीची मूर्ती ही दररोज शेषनाग, मोर, अंगद, वाघ, हत्ती, घोडा अशा विविध वाहनावर स्वार होत तरुणांसह लहान मुले रात्रीच्या सुमारास हा रथ फिरवतात. नागरिक आलेल्या रथातील बालाजीची मनोभावे पूजा करतात. यात शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या रथोत्सवाचा आढावा घेतला आहे.
करू हां. येवल्याची शेकडो वर्षाची परंपरा असलेलं पुरातन बालाजी मंदिर, बालाजी मंदिरातून शारदीय नवरात्र उत्सवामध्ये विविध वाहनावरून नारद, अंगद, मोर या विविध वाहनावरून मिरवणूक गावामधून फिरत असती. 10 दिवसापर्यंत पूर्ण गावामध्ये विविध वाहनावरून मिरवणूक जात असती. दसऱ्याच्या दिवशी सीमालंघनला आपल्या घोड्यावरनं मिरवणूक होऊन त्या ठिकाणी सीमालंघनचं पूजन होतं. सर्व समाज आपले येवलेकरवासी तिथे येता, त्याचं पूजन करता, बालाजीचं शमीचं पूजन करता. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी, नागड्याच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी नागडे या गावी बालाजी मंदिर, बालाजीचा रथ तिथे जातो आणि त्या गावामध्ये विविध लोक, भक्त भाविक त्या ठिकाणी आरती करता. त्यानंतर नदीवर येऊन अवभृत स्नान त्या ठिकाणी होतं. सर्व भाविक त्या ठिकाणी यात्रा भरती, 2-3 तासाची यात्रा असती. येवल्याचं भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं एकमेव बालाजी मंदिर आहे.
बालाजी मंदिराकडनं दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये हा रथ पूर्ण येवलेभरात फिरत असतो. या रथामध्ये दर दिवशी वेगवेगळं वाहन त्याचं असतं. जसं कधी अंगद आहे, कधी मारुतीचं वगैरे असे हे घेऊन आणि पूर्ण येवले शहरातून याचं पूर्णपणे एक हे निघत असते, यात्रा निघत असते. आणि शेवटच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या दिवशी ह्या तिथे पूर्णपणे येवलेकर जातात आणि त्या बालाजीच्या रथामध्ये पूर्णपणे पूजा करतात. ही शेकडो वर्षापासून चालत असलेली ही परंपरा येवलेकरांनी, जसं येवलेकर हे याच्यासाठी प्रसिद्ध आहेत की वेगवेगळ्या विविध सणांमध्ये हे वेगवेगळ्या उत्सवाने साजरे करतात, तसंच ही बालाजीची देखील एक मोठी प्रथा येवलेकरांनी आणि त्यातल्या त्यात आणखीन तरुण मुलं या रथ उत्सवामध्ये सामील होतात, हे येवलेकरांचं एक मोठं वैशिष्ट्य आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.